बघा, आज B कडे Aच्या 1/3 रुपये आहेत तर C कडे Bच्या 4/5 रुपये आहेत आणि D कडे Cच्या 1/7 रुपये आहे. जर D कडे 2 लाख रुपये असतील तर A जवळ किती रुपये असावेत असा प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, इथं A, B, C आणि D यांची नावं मांडा. गणित म्हणते आज B कडे Aच्या 1/3 रुपये आहेत. कोणाकडे? B कडे. म्हणजे उदाहरणार्थ या A कडे जर x रुपये असतील तर या B कडे Aच्या 1/3, म्हणून x ची 1/3 मांडणी करताना x गुणिला 1/3. चला पुढे. गणित म्हणते C कडे B च्या 4/5 रुपये. या C कडे B च्या म्हणजे आता हा गुणाकार करा, x एक सोबत गुणिला x गुणिला 1 म्हणजेच x छेदस्थानी 3. हे या प्रश्नाचं संक्षिप्त रूप. लक्ष द्या. C कडे B च्या 4/5 म्हणून B ची ही रक्कम त्याला गुणिला 4/5 रकमेचं समीकरण या C चं. आता D कडे C च्या 1/7, मग हा D इकडे घ्या थोडा, हा D या D कडे लेकरांनो गणित म्हणते C च्या 1/7, म्हणून आता हे दोन अपूर्णांक म्हणजे C कडील समीकरण स्वरूप रक्कम अपूर्णांकाचा गुणाकार अंशांशाचा छेदाछेदाचा 4 गुणिला x 4x छेदस्थानी 5 3 15 हे समीकरण C चं. मात्र D कडे C च्या 1/7 रक्कम आहे. D कडे C च्या च्या म्हणून गुणाकाराचं चिन्ह 1/7 रक्कम अर्थात 4x छेदस्थानी 15 गुणिला 1/7 हे रकमेचं समीकरण D च्या. आता गणित काय म्हणते लेकरांनो, D कडे 2 लाख रुपये असतील तर A जवळ किती रुपये असावेत, म्हणून D चं रकमेचं समीकरण इथं मांडा, जसं की 4x छेदस्थानी 15 गुणिला 1/7 बराबर या D कडे असलेली रक्कम लेकरांनो 2 लाख रुपये आहे.
लक्ष द्या, हा सुद्धा अपूर्णांक, अपूर्णांकाचा गुणाकार अंशा अंशाचा छेदा छेदाचा. 4 एक्स गुणिला 1 म्हणजेच 4 एक्स, 15 साती पाचोदर्श, समोर 2 लाख. लेकरांनो, 4 एक्स ला एकटं करू, 2 लाख कडे जाताना 105 गुणिला स्वरूपात मांडावे लागतात आणि एक्स ला आता एकटं करा, 2 लाख कडे 2 लाख गुणिला 105 कडे जाताना एक्स सोबत गुणिला असलेले 4 आता भागीला स्वरूपात मांडावे लागतात. हा भाग जातो 4 25, उरले 0 4, 5 वर टाकून द्या. अर्थात एक्स बराबर काय तर 50,000 गुणिला 105 हा गुणाकार करा. 50,000 गुणिला 105, 105 गुणिला 50,000. लक्ष द्या, हे 4 शून्य अगोदर घेऊन ठेवतो. आता राहिले 5, 5 5 25, हातचे आले 2, इथे देऊन टाका 5 1 5, 52,50,000 हा गुणाकार. एक्स बराबर 52,50,000. 52,50,000 मित्रांनो म्हणजेच काय हो तर 52.5 लाख. आणि एक्स म्हणजे काय, कोणाच्या रकमेचं समीकरण एक्स आहे तर एच्या. प्रश्नामध्ये ए जवळ किती रुपये असावेत असा प्रश्न. 52.5 लाख हे या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. संकीर्ण प्रश्नसंच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.